Pachora तालुक्यातील वेरुडी खुर्द व बुद्रुक व दुसखेडा येथे अतिवृष्टीच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या आदेशाने माजी जिल्हा सदस्य पदमबापू पाटील यांनी नुकसानीची पाहणी केली, समस्या जाणून घेतल्या. पाहणी दरम्यान तात्काळ पंचनामे व्हावेत याबाबत Pachora तहसीलदार यांना सूचना करण्यात आल्या. तात्काळ पंचनामे करून घेण्यासाठीची कार्यवाही करावी अशा सूचना देखील पदम बापू यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तसेच सर्वांनी काळजी घ्यावी असे पदम बापू यांनी यावेळी सांगितले.
Pachora तालुक्यात अतिवृष्टी पाऊस झाल्यामुळे कुरंगी बांबरूड गटातील वेरुळी व दुसखेडा येथे मी तहसीलदार साहेबांना फोन केल्यावर त्यांनी पंचनाम्यासाठी नायब तहसीलदार व मंडळ अधिकारी व तलाठी मॅडम सर्वांना पाठवले. तरी दुसखेडा व वेरुळी येथे पंचनामा करण्यात आला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.